आणि माझ्या आज आजी लागलं आहे म्हणून ती चालू नाही शकत. आणि कामावर काम जेव्हा ती काम करत होती तेव्हा लागलेलं आणि अ, तेव्हा आजी दवाखान्यात गेलती आणि मग तिकडून घरी आली आणि चालायला येत नाही आईला, ते म्हणजे पायच टेकत नाहीये. आणि
त्याचं काय
अ, जय भीम, जय शिवराय.
हां, अलीकडे गेले जरा लईच लांब झाले ते. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय, जय संविधान. पुन्हा एकदा लाईव्ह येण्याचं कारण काय आहे? जागा हो बहुजन रात्र वैर्याची आहे. या माझ्या यूट्यूब चॅनलचं जे नाव आहे ते मी का ठेवलंय ते आपल्या सर्वांना त्याचा अर्थ समजतच आहे. तरी जर कुणी अजून माझ्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर प्लीज मला सबस्क्राईब करा. मित्रांनो, कोणतीही वेळ सांगून येत नाही रसिक बांधवांनो, आणि म्हणून आज सकाळी सकाळी मी कामावरती गेल्यानंतर माझ्या पायाला बुटातून खिळा घुसला आणि आरपार घुसून अप्रतिम अशा वेदना होत होत्या, चालता येईना. आणि मग इंजेक्शन हे घेतलं आणि मी घरी आले. सांगायचं तात्पर्य काय आहे की एक मिनिट मी जरा थोडा ब्राईटनेस वाढवते. हां, तर इथं जाणार आहे बाबा, त्याच लई ना नाही खरं इरिटेड करतो, राहू दे. तर सांगायचं कारण काय आहे की सांगण्यासारखं खूप काय असतं, पण अनेकांना ते पटत नाही आणि तर्कवितर्क लावून अनेक विरोधक आपले होतात आणि नको नको ते कमेंटमध्ये प्रश्न करतात. त्यासाठी मी सर्व माझ्या भीमसैनिकांना मानाचा मुजरा करते. माझे जे फॉलोअर्स आहेत त्यांना सुद्धा खूप शुभेच्छा देते. आणि माझ्या मी आज या ठिकाणी आपले महाराष्ट्राचे सर्वांचे लाडके परिचयाचे ख्यातनाम मिलिंददादा शिंदे यांचे एक गीत आहे आणि ते गीत मी तुमच्या पुढं म्हणण्याचा मी प्रयत्न करणार आहे, कारण ते गीत मला खूप वेळा ऐकलं तरी मला खूप ऐकावं असं वाटतो आणि त्या दादाचा आवाज आणि त्यांच्या आवाजातलं ते गीत, आणि म्हणून मी सुद्धा प्रयत्न करणार आहे ते गाण्याचा. तर जर तुम्हाला आवडलं तर मला लाईक करायला विसरू नका.
तर
हे नाही दुसरं.
या ठिकाणी गायनाचा पण कार्यक्रम करत असतो आम्ही छोटा मोठा, त्याच्यामुळं थोडाफार आवाज आहे मला. तर मी या गीताला सुरुवात करते. नवक्रांतीच्या दिशेने एक ललकार आहे, नवक्रांतीच्या दिशेने एक ललकार आहे. ओ भीमाचे ज्ञान मनुष्या दुधाची धार आहे, भीमाचे ज्ञान मनुजा दुधाची धार आहे. करारी बाणा हवा आज मुक्तीच्या साठी, करारी बाणा हवा आज मुक्तीच्या साठी. झिजला खपला बेट्या भीम तो तुझ्यासाठी, झिजला खपला भीम तो बेट्या तो तुझ्यासाठी. स्फूर्ती घ्यावी आता, स्फूर्ती घ्यावी आता, तुझा तो उद्धार आहे. पुरस्ती स्फूर्ती घ्यावी आता, तुझा तो उद्धार आहे. ओ भीमाचे ज्ञान मनुजा दुधाची धार आहे, भीमाचे ज्ञान मनुजा दुधाची धार आहे. नवक्रांतीच्या दिशेने एक ललकार आहे, नवक्रांतीच्या दिशेने एक ललकार आहे. हो भीमाचे ज्ञान मनुजा दुधाची धार आहे, भीमाचे ज्ञान मनुजा दुधाची धार आहे. कर जागृती मना गोडी होती ज्ञानाची, कर जागृती मना गोडी होती ज्ञानाची, कर जागृती मना गोडी चाख ज्ञानाची. भीमाच्या सरदारा तुला व बाजी प्राणाची, भीमाच्या सरदारा तुला व बाजी प्राणाची. खाली जाणार नाही, खाली जाणार नाही, असा तुझा वार आहे. खाली जाणार नाही, असा तुझा वार आहे. हो भीमाचे ज्ञान मनुजा दुधाची धार आहे, भीमाचे ज्ञान मनुजा दुधाची धार आहे.
नवचैतन्य देई तुला क्रांती भीमाची, नवचैतन्य देई तुला क्रांती भीमाची. प्रथा ही माझी, प्रथा ही माझी तुझी तू, प्रथा ही माझी आता तुझी तू गुलामाची, प्रथा ही माझी आता मोड तू गुलामाची. सोड वेड्या भटकांती, सोड वेड्या भटकांती, तुलाही पुकार आहे. सोड वेड्या भटकांती, तुलाही पुकार आहे. हो भीमाचे ज्ञान मनुजा दुधाची धार आहे, भीमाचे ज्ञान मनुजा दुधाची धार आहे. शेवटचं कडवं मी या ठिकाणी, माझ्या शब्दाकडे लक्ष असावे, आवाजाकडे नसून. तर झटकून टाक आता वस्त्र जीर्ण रूढीचे. कोण म्हणले? बाबासाहेब आंबेडकर. झटकून टाक आता वस्त्र रू वस्त्र जीर्ण रूढीचे, रथ ओढाया पुढे वीर ते या गाडीचे, रथ ओढाया पुढे वीर ते या गाडीचे. दामोदरा दामोदरा सवे मलाही उभार आहे, दामोदरा दामोदरा सवे मलाही उभार आहे. हो भीमाचे ज्ञान मनुजा दुधाची धार आहे, भीमाचे ज्ञान मनुजा दुधाची धार आहे. नवक्रांतीच्या दिशेने एक ललकार आहे, नवक्रांतीच्या दिशेने एक ललकार आहे. हो भीमाचे ज्ञान मनुजा दुधाची धार आहे, भीमाचे ज्ञान मनुजा दुधाची धार आहे. सर्वांना जय भीम. जे जे खरोखर आज व्हिडिओ माझा लाईव्ह मध्ये बघत आहेत त्यांना खूप खूप मंगलमय शुभेच्छा देते. हे गीत जे आहे ना, मी किती वेळा आनंददादा शिंदेचं लावून ऐकत असते यूट्यूबला, पण मला ते वारंवार ऐकावं वाटतं. आणि म्हणून मलाही असं वाटलं की माझ्या आवाजामध्ये हे गीत मी माझ्या जे माझे सबस्क्रायबर आहेत, माझे जे यूट्यूबवरून मला जे आज ओळखतात, जे माझे फॅन झाल्यात, जे माझे लेकरं असतील, माझे भाऊ असतील, माझ्या बहिणी असतील, सगळे, त्यांनी खरोखर पुन्हा एकदा ह्या गीताचे बोल समजून घ्यावं असं मला वाटलं आणि म्हणून मी हे तुमच्या पुढं सादर केलं. मित्रांनो, खरोखर वाचाल तर वाचाल. आणि म्हणून माझा एक काळ असा होता, मी तुम्हाला पुन्हा पुन्हा का सांगते की मी दहा वर्ष मी ख्रिश्चन धर्मात राहिले, माझा जन्मच हिंदू धर्मात झाला, मी सगळं काही करत आले बांधवांनो. पण जेव्हा माझे आजोबा बौद्धाचारी होते, त्यांनी चिवरदान घालून नागपुरात दीक्षा घे घेऊन महाराष्ट्रभर धम्मप्रचार प्रसार केला. आज ते माझ्या इथं नाहीत, परंतु मी त्यांना सॅल्यूट करते. आणि एक दिवस माझ्या घरी आले आणि मला म्हणाले की तुझ्यासारख्या हुशार माणसाची, बोलणाऱ्या माणसाची भले काय काय आहे ना, पण तू हिंमत करतीस, तू धाडस दाखवतीस तुझं, आणि समाजाला गरज आहे म्हणले, ह्या समाजापर्यंत तुला पोचायचंय. बाबासाहेबांनी दिलेलं आपल्याला जे काम त्यांचं जाता जाता राहिलेलं त्यांच्याकडून अधुरं, ते आपल्याला पूर्ण करायचंय. त्यांची मिशन आपल्याला ही पुढं न्यायची. म्हणून मी ते डोक्यात घेतलं आणि माझ्या घरात कसलाही पुस्तकं वगैरे नव्हते आणि मी जे काही जुनं होतं ते माझ्या घरातून मी बाहेर काढलं. आणि मित्रांनो, मग मी जयंतीला गेले, कुठेही गेले तरी मी पहिलं पुस्तक हुडकायचे. आणि मी साहेबराव येरेकराचं एका गाण्यातून ऐकलं होतं की ज्याच्या घरात नाही पुस्तकाचं कपाट त्याचं सगळं सपाट. आणि मग मला ते आठवलं, अरे म्हणलं माझं तर घर खरंच एकही पुस्तक नाही, मी फक्त आजही स्वतःला महार म्हणून जगते, पण बाबासाहेबांच्यासाठी काय करतोय आम्ही? बाबासाहेबांना आमच्या वागण्यातून, उठण्यातून, बसण्यातून, बोलण्यातून काय देतोय आम्ही? त्यांनी आमच्यासाठी काय केलं हे मला जाणून घेतलं पाहिजे, हे मला आठवलं पाहिजे. मी सगळं माझे दुःख, माझं टेन्शन, माझे विचार, मी संसारातले जे जे काही आहे ते बाजूला ठेवते आणि मी माझं स्वतःचा आनंद एक तुम्हीच माझे नातेवाईक म्हणून मी या ठिकाणी माझ्या यूट्यूब चॅनलवरून मी व्यक्त करायचा प्रयत्न करत असते. आणि म्हणून मग मी जिथं जाईल तिथं मी पुस्तकं आणत राहिले. आज माझ्याकडं तसं पाहिलं तर ते काय कपाट नाही आहे मला पुस्तकं ठेवण्याला, मी एका बॅगेत भरून पुस्तकं ठेवलेली आहेत, पण जेव्हा पाहिजे तेव्हा मी काढते, वाचते. माझं फारसं शिक्षण नाही तरी पण मी पुस्तकं आणली, कारण की माझे पुढच्या पिढीला मला हे पुस्तकं माझी लेकरं वाचत्याल आणि ती सुद्धा बाबासाहेबाला वाचून डोक्यात घेत्याल, धम्माच्या विरुद्ध जाणार नाहीत अशा उद्देशाने दोन हजार तेवीसमध्ये अचानक जेव्हा माझा कामावरून आले आणि दुसऱ्या दिवशी मला उठता येईना. अचानक माझ्या नसा दबल्या आणि नसा दबून अचानकपणे मला खूप आजारी पडले, मणक्यात गॅप झाले, नसा दबल्या आणि आता वाटलं की बस जगणं संपलंय, आता या जगण्याला अर्थ काहीच नाही उरला. अशा परिस्थितीमध्ये, अशा कंडिशनमध्ये माझ्या मुली, माझे जावई, माझ्या माझा मुलगा बाहेरगावी कामाला होता, माझी सून, सगळे नातवंड माझ्याकडनं बसत होते आणि टाईम कोणालाही येऊ नाही, मी हेच मनापासून बिछाण्यावर झोपून म्हणायचे, कारण एवढ्या वेदना होत्या मला की ते मी बसू शकत नव्हते. आणि मला वाटायचं की खरंच भगवंता, सगळं अर्धा आयुष्य पन्नास वयापर्यंत आले, चाळीस वयापर्यंत, पण आयुष्य सगळं माझं व्यर्थ गेलंय. मी काय दिलं बाबासाहेबासाठी, मी काय केलं बौद्ध धम्माचं, मी काय केलं कार्य, आणि मी समाजासाठी काय केलं. ह्या हेतूने मी मी तेव्हापासून ते डोक्यात धरलं आणि मग मी नाही म्हणलं हे सगळं नास्तिक आहे, आज ना उद्या हे एक दिवस जे दृश्य आहे ते अदृश्य होणार आहे, नष्ट होणार आहे. आणि तसेच मी सुद्धा एक दिवस या जगात नसणार आहे. आणि मग मला वाटलं की नाही, मी काहीतरी केलं पाहिजे. माझ्यामध्ये जर बाबासाहेबाचं आहे रक्त, माझ्यात जर बाबासाहेबाचं रक्त आहे तर ते स्वस्थ बसत नाही. म्हणून ज्याच्या अंगात बाबासाहेबांचं रक्त आहे मित्रांनो, ते स्वस्थ कधी बसत नाही. आणि मग मला वाटलं की ज्या महामानवाने आमचा काळ काय होता, आम्ही सुद्धा एक काळ खेड्यामध्ये आठवला, मी सुद्धा ते गुलामी मी पाहिलेली डोळ्याने माझ्या, की जेव्हा आम्ही गावामध्ये एखाद्याच्या घरी जायचो तेव्हा जर्मनच्या फुटक्या तुटक्या भांड्यामध्ये आम्हाला सुद्धा चहा द्यायचे ढाळजाला बसून. आणि आता हॉल म्हणतात, पहिलं ढाळच म्हणायचे. आणि मग ते चहा प्यायल्यानंतर ते भांडं घासून पालथं घालावं लागायचं. ते सुकल्याशिवाय ते लोक घरात घेत नव्हते किंवा एखाद्या वेळेस तर घेत बी नव्हते. जेवढी परिस्थिती, भाकरी ह्या वरून वाढायचे. ही येस्कराचं सुद्धा आम्ही केलेलं आहे. माझ्या बापाकडे जेव्हा ती काठी आली, सांगायची मला लाज वाटत नाही, कारण आज मला खूप बाबासाहेबाच्या कृपेने सगळं काही मिळाले. म्हणून माझं जगणं, माझं उठणं, माझं बसणं, माझा श्वास जोपर्यंत आहे शेवटच्या क्षणापर्यंत मी फक्त आणि फक्त मला जितकं शक्य होईल तेवढं यूट्यूबच्या माध्यमातून आणि कार्यामध्ये विहारात जाऊन मला जेवढं कार्य करता येईल संघटनेत राहून तेवढं मी करत राहणार आहे. अशा परिस्थितीमध्ये एवढी परिस्थिती वाईट होती एक काळ असा की भाकरी यस्कराच्या मागून आणून खाल्लेले आपण माणसं. मी तर खाल्ले, मला सांगायला लाज वाटत नाही. भाकरी यस्कराच्या आणून खाल्ल्या, त्याच्यावर आम्ही जगायचो. एवढी बापाची गरिबी होती परिस्थिती. सासरी आलो तिथं तरी काय, सासरी होतं, सात एकर सासऱ्याने शेत कमवलं होतं, गाडी होती, बैल होते, सगळं काय होतं माझ्या सासऱ्याच्या घरी. पण आज ते टिकवता आलं नाही. धीर अडाणी, नव दोन्ही धीर अडाणी, नवरा अडाणी, चार नंदा अडाणी, सगळे घरात अडाणी, सासरा अडाणी, सासू अडाणी. सासऱ्यानं जमीन घेतली आणि लेकांच्या मोठ्या लेकाच्या नावावर केली. आणि त्या जमिनीला आम्ही पुण्या मुंबईला आलो मोलमजुरी करून पोट भरण्यासाठी. आता काय येतात हे लोक, घेतली चार दोन गावातले पुढारी धरलेले असतात कार्यकर्त्यांनी हातामध्ये, आमदारा खासदारांनी आले आणि घेतली, कोऱ्या कागदावर टॅम्प घेतले, लिहून घेतलं, गेली जमीन. मस्त भांडून भांडून सहा वर्ष दमले. हे का सांगावं वाटतंय मला? मी नेहमी वारंवार मी सूचना देते माझ्या व्हिडिओमधून. आम्ही जे फसलोय, आम्ही जे अनुभवलंय ते आपला समाज अजूनही लय भोळ्यापणात जातो. आता कसा जातो? आम्ही काय करतो, एखाद्या चांगल्या माणसाने पैशावाल्याच्या चांगल्या गावातला पुढारी असेल त्यांनी आम्हाला नुसती हाक जरी मारली तरी आम्हाला खूप मोठेपण वाटतं की त्यांनी मला स्वतःहून हाक मारली. मग ती आम्ही त्याचा शब्द कसा मोडावं? आणि आम्ही काय करतो, बळी पडतो. अजूनही काही लोकांना वाटत असेल की ते नाही राहिलं, पण अजून सुद्धा आज सुद्धा खेड्यापाड्यात चालतंय. तुम्ही कराल ते पूर्व दिशा. आमचं काय झालं तेच झालं. आणि सांगायची परिस्थिती काय की अशा परिस्थितीमध्ये आम्हाला बाबासाहेब आंबेडकर खेड्यात राहिलेलो आम्ही. आणि पहिली जयंती काहीतरी मी वयाच्या दहा अकरा वर्षात असेल, आणि पहिली जयंती आमच्या गावामध्ये लोकांनी केली. पण आमचं गाव तेवढ्या बाबतीत चांगले, कधी कुणी विरोध केला नाही, सासरी बी नाही माहेरी बी नाही ना कोणी गावात आम्हाला कधी पहिली सुरुवात केली तरी असं बैलगाडीला असे नारळाचे हे लावून असं त्यात मूर्ती वगैरे ठेवून मस्त जयंती केली होती, जेवण दिलं होतं सगळं. हळूहळू सगळे आता माझे नातेवाईक हे सगळे शिकले, खूप मोठ्या मोठ्या पदावर गेले. आता त्यांनी जिकडे नोकरी लागली तिकडं जागा घेऊन बंगले बांधले, घरं दारं, प्रगती सगळ्यांची झाली. पण आज हे कोणामुळे शक्य होतंय? जर हे बाबासाहेब नसते तर आज आपले दिवस सुखाचे आले असते का? म्हणून ज्यांना समजतंय ते सगळे सगळे समाज आज बाबासाहेबांना मानणारा वर्ग आहे, खूप मानतात त्यांना सगळे. आता एखादा निघतो त्याला तसा गद्दार, त्याला काय करणार आपण? ज्याला ते काय म्हणतात त्याच्या बुद्धीला त्याचा विकासच झालेला नसतो, जो डोक्यात कमी असतो त्याला काही करू शकत नाही, म्हणून तो उठतो आणि काहीतरी बाबासाहेबांच्या विरोधामध्ये बोलतो. अशा परिस्थिती खूप अनुभवल्यात. तर मित्रांनो, जे आहे ते त्याहूनही अधिक आपण उधार आमच्यात बघा एक आहे लोकांमध्ये आमच्या, आम्ही उधार एक लय घेतो, तर ती उधारी सुद्धा आपण कमी केली पाहिजे. जे आहे त्यात भागवण्याचं शिकलं पाहिजे. प्रगती का होत नाही? आमच्याकडे चार रुपये बॅलेन्स का जमा होत नाही? तर जे आपल्याकडं आहे त्यात आपण भागवायचा प्रयत्न केला पाहिजे. पगार येऊस तर आम्हाला उधार घ्यायची लई सवय, आणि मग पगार आला तो वाटण्यावर जातो, बाकी काय करणार? त्याच्यामुळं उधारी एक कमी करावी आणि हात राखून खर्च करावा आपण. प्रगती जर करायची असेल आणि आपल्याला त्याच्याशिवाय पर्याय नाही, तर काय वाटतंय तुम्हाला हे माझे विचार, माझ्या दैनंदिन माझ्या जो भूतकाळ आहे त्याबद्दल मी तुम्हाला थोडंसं सांगितलं. पण मी या ठिकाणी जे काही तुमच्या पुढं मांडलं ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि तुम्हाला नक्कीच मी ह्या गोष्टींचा फायदा होईल. नुसतं सोशल मीडियावर येऊन, यूट्यूब चॅनलवर येऊन फक्त उगाच धांगडधिंगा घालणं किंवा काहीतरी करून दाखवणं ह्याच्यामध्ये बी खूप लोक वा वा करतात, परंतु आपण बुद्ध फुले शाहू आंबेडकरांच्या ही लेकरं आहेत आपण, आणि म्हणून ते विचार आपल्यामध्ये असले पाहिजे आणि ते तळागाळात पोहोचले पाहिजेत. काय वाटतंय तुम्हाला? या ठिकाणी मी आज इथंच थांबते एवढं बोलून, आणि तुम्हाला सर्वांना पुन्हा एकदा ह्या दुपारच्या मंगलमय शुभेच्छा देते. जिथे आहे तिथे सुखी राहा, हॅप्पी राहा, आनंदित राहा, खुश राहा. सर्वांना पुन्हा एकदा जय भीम.
तो दिसतो.
अगं आहे, एका पोराने पाठवलं माहिती का? जय श्रीराम.
पाठवून.